Hello, welcome to my YouTube channel. तर तुम्ही सगळेजण कसे आहात? तर मी आली आहे आता फॅमिलीसोबत शिर्डीला साईबाबांचे दर्शन करायला आणि इथे जवळपासच आम्ही रूम घेतला आहे चेंजिंग रूम चेंज वगैरे करण्यासाठी. तर इथे बहुतेक चेंज वगैरे करून खाली गेलेले होते सगळेजण. इथे आम्ही दोघी तिघी जणीच राहिलो होतो. मम्मी वगैरे मी होती, ही एक फ्रेंड होती.
इकडे बघा दोघांनी, तिघांचा घालते.
उडुपी टाइप ऑफ फोर्ट आहे, फूड आहे काय? उडुपी टाइप ऑफ फूड आहे.
ए पप्या इकडे बघ पप्या.
आज हम आए हैं दीदी के ब्लॉग में.
ए नेहाल,
तीन वाजता
दक्ष, मम्मी मम्मी म्हणते मी काय करू.
तर इथे बागे बाकीच्या पुढे आले होते, त्यांचा नाश्ता वगैरे झाला होता. माझा आमचाच नाश्ता बाकी होता. तर इथे आता आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो, कारण मग पुढे आता जायचं आहे आम्हाला. तर इथे रिक्षामध्ये थोडी मस्ती चालू होती आणि आम्ही थोडेजणच आलो होतो, कारण बाकीच्यांना सुट्टी नव्हती. अचानक प्लॅनिंग ठरलं होतं साईबाबांचं दर्शन करायला यायचं आणि ते अचानकच होतं शेवटी.
बेबी बिझी आहे.
आणि नंतर मग आम्ही ऑटोमधून उतरलो, लगेच आमचे चप्पल्स, मोबाईल फोन वगैरे सगळे घेतले. मग काही आतमध्ये एंट्री नाही, मोबाईलचे मोबाईल तर अलाउड नाही आहे. मग आता दर्शन करून झालं, आम्ही आता बाहेर आलो आहोत. तर इथे आम्ही जाणार आहोत आता प्रसादालयाच्या इथे, म्हणजे प्रसाद करण्यासाठी, जेवण्यासाठी. तर आता आम्ही तिथे जात आहोत. तर आम्ही आता इथे आतमध्ये आलो आहोत आणि बघा किती गर्दी, किती पब्लिक आहे. मला तर वाटतं काहीतरी म्हणजे खूपच पब्लिक होती. जसं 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 म्हणजे दर्शन होत होतं तसे लोकं येत होती आणि हे तर दिवसभर असतं चालू. आणि इथे मग आता आम्ही पण बसलो आहोत, खूप गर्दी आहे आणि मस्तपैकी आता जेवण आलेलं आहे. चपाती, भात, डाळ, शिरा होता, दोन भाज्या होत्या, कोबीची आणि मटकीची.
चला तर मग आता दर्शन पण छान झालं, जेवण वगैरे करून झालं.
छान जेवण होतं.
तर आता आम्ही जात आहोत प्रसाद घ्यायला, कारण प्रसाद घ्यायची बाकी होती. इकडे पेरू वगैरे खूप होते.
तर बघा इथे किती छान वाटते. साईबाबां साईबाबांना बघितलं खूप आनंद होतोय. आणि इथे बहु बहुतेक लोक फोटोज वगैरे काढत होते, तर आम्ही पण जरा फोटो वगैरे काढत होतो इथे.
तर आम्ही आता इथे आलो आहोत रूमवरती आणि आता आमची निघायची तयारी चालू आहे.
हा हा, थोडा टाइम लागेल तर हे लोक ते आहेत ते काय.
कानाला लावलीस का गालाला लावलीस?
तू इथं बाथरूमला गेले.
हो हो हो, याचा नखरा बघ कसं. हा, आता बरोबर दिसत.
डोळे बघ, डोळे बघ मम्मी.